आमच्या पार्किंगमध्ये एकदम दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मुलगी होती सतरा वर्षाची होती, तिला बोलणं येईना, तर थोडं ऐका येईना, पण शाळा जात होती, तेरावीला का चौदावीला होती कान्नो. तर तिने गळफास लावून घेतलेला होता. मम्मी ड्युटीला गेली, पप्पा ड्युटीला गेले, भाऊ ड्युटीला गेले, तर कोणी नव्हतं घरामध्ये. तर तिने कानी लिहून ठेवलं, सॉरी पप्पा, मम्मी सॉरी, भाऊ सॉरी. आणि तिने कानी फोन पण केला होता, म्हणजे मॅसेज पाठवला होता मम्मीला, तो कधी येणार आहे? तर म्हणे साडेपाचला येईल. तर तिने साडेपाचच्या आत गळफास घेतलं लावून. तर मग बघा आता त्यांचं सावडण झालं आहे. सावडण झालं तर मग इथं कानी तिचं ते झाड वृक्षाचं झाड लावायचं होतं. तर मग सगळ्यांनी हे केले. तर पहिले वृक्षाचं झाड लावलं, तिच्या नावाचं झाड लावलं. ते म्हणले की भंतेजी म्हणले की बाबा पाणी टाकायला वाढल, तिचा जीव आत्मा याच्यामध्येच राहीन, असे बोलले. तर बा काहीतरी मग इथं बसलेल्या होत्या. म्हणजे एवढं दुःख झालं होतं ना, मुलीचं होतं, लग्न नव्हतं झालं, काय नाही, आईला एकच मुलगी होती म्हणून दुःख लई झालं होतं. एवढी गर्दी होती ना, तुम्हाला काय सांगू. तर असं एक तर रडायला राहिली नाही तर पा एवढे होते ना, तर फक्त एवढे जेवायला बसल्या पाहुण्या, तर कोणी सध्या जेवायला बसलेलं नव्हतं. पहिल्याच वेळेस म्हणजे पंक्तीला ती तेवढीच पहिलीच पंगत होती, सगळे जेवायचे राहिलेले होते. तर सगळे हप्प झाले होते. तर एवढं दुःख त्यांना सम समजत समजत होतं ते तिथं नव्हतं मला व्हिडिओ काढायला जमत ना. तर कसं की म्हातारा माणूस असलं तर आणि गोष्ट आहे, पण धक्का बसला म्हणल्यावर आपण नाही काढू शकलो. फक्त त्यांचं कानी हे असे पाहुणे रावणे आपण आलेले, म्हणजे सावडाला आलेले, तर आम्ही तेच काढू शकली. तर क म्हणजे आपल्याला बरं वाटलं नाही ते, त्याच्यामुळे मी काढलं नाही. म्हणजे आपण असं दुःख कधीच नाही पाहिलं ना, त्याच्यामुळे. तर क पहा तर मग कशी मंडळी मंडळी खूप मंडळी आली होती. बापरे, एवढी मंडळी आली होती ना सावडायला. मौतीला नव्हते तेवढे, पण सावडायला एवढे भरपूर होते ना, मधी पण आहेत. तर इथं म्हणजे चौकडे म्हणजे पार्किंगमध्ये चौकड तुम्हाला.